चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवतो आता आपण ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली स्वच्छ धुवून. त्यासाठी घेतलं मी एक दोन छोटे छोटे कांदे, एक टमाटा, अद्रक लसूण ठेसून घेतलं आहे आणि कोथिंबीर. हे अगोदर थोडंसं भाजून घेणार आहोत. हे बघा, हे आता भाजून झालं, आता हे काढून घेणार आहोत. तेल गरम झालं आहे, एक चम्मच जिरे, कांदा, आता टाकत आहोत टमाटा, अद्रक लसूण, टाकत आहोत मीठ टमाटा विरघळण्यासाठी एक चम्मच. भरपूर अशी कोथिंबीर घेतली मी. घरचा काळा मसाला आहे, लाल तिखट, हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला, हिंग. आता टाकत आहोत मीठ. पाणी अजिबात नाही टाकायचं आपल्याला, वाफेवरच करून घ्यायचं आहे. आणि एक मूठ हिरवे वाटाणे. ह्याला दहा मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. नंतर शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत एक चम्मच छोटासा. दहा मिनिटं झालेले आहेत आपले, पाच मिनिटं दहा मिनिटं. ह्याला आपण बघा मिठाचं पाणी सुटलंय, पाणी टाकायची गरज पडली नाही. टाकत आहोत शेंगदाण्याचं कूट.
आणखीन पाच मिनटं, पाच मिनटात आपली भाजी होईल रेडी. हे बघा, आपली शिमला मिरची तयार झाली. हे बघा, आपलं वरण पण रेडी आहे. ज्वारीच्या भाकरी केल्यात मी, उन्हाळा असल्यामुळं पाणी लय पाचते चपात्यामुळं म्हणून. भात आणि ताक. हे बघा, दुपारच्या जेवणामध्ये शिमला मिर्च, भात, भाकरी, ताक, वरण. कसा वाटला? चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा, कमेंट करत जावा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.